नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. एक्सपोर्टचं काम करत असताना मण्यात पाणी उतरण्याच्या स्टेजला आपण कशा पद्धतीने पुढच्या 20 दिवसात कामकाज केलं पाहिजे, नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय एक्सपोर्टचं काम करत असताना मण्यामध्ये वरच्या मण्यात पाणी फिरत असताना पुढच्या 25 दिवसात काय कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून आपण 100% दिशेने हार्वेस्टिंगच्या दिशेने आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि 100% हार्वेस्टिंग झालीच पाहिजे. त्यासाठी आपण मण्यात पाणी या म्हणजे ज्या क्षणी येतं त्यापासून 25 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे, पेपर रॅपिंग केलं पाहिजे का नाही, पेपर रॅपिंग केल्यानंतर त्याच्यावर काय प्रक्रिया केली पाहिजे, कुठल्या फवारण्या दिल्या पाहिजे, कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. या ठिकाणी आपण एक साधारणतः पुढच्या 4-5 दिवसात मण्यात पाणी येईल अशा स्टेजच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
राजेंद्र लक्ष्मण ठुबे, हनुमाननगर, विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
9767250458.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
मी साधारण 3 वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन माझा प्लॉट चालू आहे.
आता यावर्षी आता हा किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
हा साधारण आता 90-91 दिवसाचा प्लॉट झाला आहे माझा. आता
पुढच्या 5-6 दिवसात मण्यात पाणी यायला सुरुवात होईल.
हो,
आपला व्हिडिओचाच विषय तो आहे की मण्यात पाणी यायला सुरुवात होते तिथून 25 दिवसात काय कामकाज केलं पाहिजे. साधारणतः तुम्ही एक 20-22 दिवसापूर्वी थर्ड डीप केले असेल, त्यावेळेस काय वापरलं होतं थर्ड डीपला?
30 ग्रॅम जे वापरला, 1 लिटर बिग साईज वापरलं, 1 लिटर डायरेक्टर वापरलं,
आणि ॲझिटेक CPP 500 milli वापरलं थर्ड डीपसाठी,
एझिटेक CPP 500 milli वापरलं थर्ड डिप आणि SS machine.
SS मशीनसाठी. त्यानंतर एक 4-5 दिवसाने तुम्ही एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 5 किलो 0-60-20 दिला असेल. त्यानंतर आपल्या फवारण्या त्या ठिकाणी मिल्गो असेल. त्याचप्रमाणे मिलीबगच्या ज्या समस्या शेतकरी मित्रांनो तुम्हाला येतात, 70, 75, 80, 90 दिवसापर्यंत तुम्ही डिटेक्शनला न घाबरता एकरी 1 लिटर प्लॅटिनम, त्यासोबत 200 ग्रॅम डेंटासू, 5 किलो 13-0-45 90 दिवसापर्यंत ही ड्रिंचिंग तुम्ही करू शकता. कुठल्याही पद्धतीत डिटेक्शन तुमच्याकडे येणार नाही. नीट लक्षात घ्या, 90 दिवसापर्यंत, 85, 90, अगदी फार फार तर 95 दिवस, जिथं 130-35 दिवसाला हार्वेस्टिंग होईल त्या शेतकऱ्यांसाठी महत्वाची ड्रिंचिंग आहे. आणि ब्रिक बॉस केन बायोसिसचे 2 स्प्रे खोड ओलांडे व्यवस्थित धुवून घ्या, 500 मिली 200 लिटरला प्रमाण घ्या. आणि साधारणतः तुमचं थर्ड डीप झाल्यानंतर 15-16 दिवसानंतर जी स्लरी आहे, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितली, तुम्ही दिली का ती स्लरी 4 स्ट्रोक निवळी,
हो सर, 5 लिटर फॉर स्ट्रोक दिलाय, 4 किलो गुळ दिला आणि सिंगल सुपर फॉस्फेट 50 किलो निवळी करून सोडून दिले झाड ड्रिपरवर.
त्याची निवळी घेतली, ती स्लरी दिल्यानंतर काय वाटलं वरती तुम्हाला?
घडांना उत्तम प्रकारे लस्टर आणि साईज फुगण्यात मदत झाली त्याची.
आता आपण जर बघितलं या ठिकाणी साईज तुम्ही बघू शकता 15-16 साईज आहे, मण्यात पाणी आलं नाही. आपला व्हिडिओचा विषय आहे पुढच्या 25 दिवसात काय काम करायचं, कामकाज केलं पाहिजे. ज्या वेळेस मण्यात 15-20% पाणी मण्यामध्ये येईल त्यावेळेस SS मशीनचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. तिथं तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे एकरी 12 ग्रॅम जी आहे, बिग साईज 1 लिटर, डायरेक्टर 1 litre, 200 milli प्रोसेल. हा स्प्रे घेतल्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा एकदा स्लरी द्यायची, एकरी 5 litre 4 stroke, 15 kilo SOP sulphate of potash, 4 kilo गुळ, 4 ते 5 किलो सोयाबीन पिठाचा भरडा. या पद्धतीने ती स्लरी दिल्यानंतर पुढचे 4 दिवस जाऊ द्या. पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. पेपर रॅपिंग करू शकतात तुम्ही. जर तुमच्याकडं जर तुम्हाला वाटतंय की आपला प्लॉट फेब्रुवारी मार्च मध्ये येणार आहे, अशा वेळेस आपण पेपर रॅपिंग करून घेतलं पाहिजे. उष्णता वाढणार आहे, ऊन वाढणार आहे, कलर येऊ नये म्हणून पेपर रॅपिंग करून घ्या. पेपर रॅपिंग नंतर पेपर रॅपिंगवर 2 ते 3 फवारण्या तुम्हाला करायच्या. पहिली फवारणी आहे प्रोटेगो 500 ग्रॅम, बॅसिलस 500 मिली. 8 दिवसानंतर पुढची फवारणी करायची आहे तुम्हाला शुगर स्टार 500 मिली. कारण पानामध्ये जी ब्रिक्स असते, पानातील जी शुगर असते, आता काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विचार पडेल की शुगर स्टार मण्यांवर जाणार नाही, पेपर रॅपिंग केलं मग मण्याला शुगर कशी येईल. या पानांमध्ये जी ब्रिक्स आहे, जी शुगर आपण म्हणतो, या पानातली शुगर या घडाकडे जाण्यासाठी आणि प्रामुख्याने कुठल्याही वनस्पतीचं काम या पानांद्वारे चालतं. पानांचे जे रणेंद्रिय असतात याची उघडझाप असेल, प्रकाश संश्लेषण क्रिया असेल, पानांची अन्न निर्मिती असेल, या पानांपासून फळापर्यंत त्या ठिकाणी शुगर असेल, गोडवा असेल, लस्टर असेल, त्यामध्ये भरणारा गर असेल, द्राक्षच नाही इतरही फळ शेतीमध्ये हा खूप चांगला मोलाचा सल्ला तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय. शुगर स्टार आणि कोलर पोटॅशचा स्प्रे झाला पेपर रॅपिंगवर, पुढच्या 6-7 दिवसानंतर तुम्ही त्या ठिकाणी निरीक्षण व्यवस्थित करा, पेपर खोलून बघा, त्या ठिकाणी तुम्हाला लस्टर खूप चांगला आलेला दिसेल आणि सॅम्पलला डिटेक्शनला खूप चांगली मदत प्रोटेगो बॅसिलस. आणि जे 90-95 दिवसाला जी ड्रिंचिंग सांगितली, एकरी 1 लिटर प्लॅटिनम 200 ग्रॅम, फक्त 200 ग्रॅम डेंटासू आणि ड्रिंचिंगच करायची आहे आणि त्याच्यासोबत 5 किलो 13-0-45, त्याच्यानंतर प्रोटेगो बॅसिलस SS मशीनच्या स्प्रे नंतर दिलेली स्लरी, या सगळ्या गोष्टी केल्या तरच डेंटासूचं डिटेक्शन तुमच्याकडे येणार नाही. नीट लक्षात घ्या, डेंटासूचं डिटेक्शन येऊ द्यायचं नाहीये, त्याच्यासाठी स्लरी, SS मशीनचा स्प्रे, प्रोटेगो बॅसिलस या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे. आणि शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस सॅम्पल तुम्ही टाकणार आहे, शुगरच्या अडचणी येत असतील तर त्यावेळेस एकरी 2 litre sugar star, 5 kilo PMS Vanita ॲग्रोचं ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर सॅम्पल तुमचा ओके येतोय, 2 डिटेक्शन असतील, 3 असेल, 1 असेल, तुमच्याकडे एक्सपोर्टर येतो, शुगरच्या अडचणी येतात, त्या येऊ नये. सॅम्पल ओके येतोय, एक्सपोर्टर येतोय, तो लगेच तुम्हाला सांगितलं पाहिजे की उद्या गाड्या पाठवतो आणि आपलं हार्वेस्टिंग चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्यक्ष हार्वेस्टिंग करत असतानाचा व्हिडिओ देखील पाठीमागे तुम्हाला दिलाय. ठुबे साहेब, परत एक प्रश्न विचारतो, सातत्याने 3 वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतायत, का घेतायत मार्गदर्शन आणि त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे? इतर महाराष्ट्रातील सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांना काय सल्ला देऊ शकाल
3 वर्षाच्या आधी मी जे कन्सल्टिंग केलं लावले होते त्यांच्याकडनं क्वालिटी तर माल निघतच नव्हता, पण क्वालिटी पण होत नव्हती. पण मी 3 वर्षानंतर सहज डॉक्टर किसानचा व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या मनामध्ये असं उत्पन्न झालं की जर या लोकांचे प्लॉट जर एवढे छान होत आहे, आपण का करू नये या उद्देशानं मी त्यांच्याकडे प्लॉट नोंदवून दिला. त्यावेळेस 3000 रुपये फी होती आणि आता मला त्याच्यामध्ये शिकण्यासारखं बरंच काही आहे आणि प्लॉट उत्तम क्वालिटीचा होतो आणि
तुम्ही? <laughs> तुमची खर्चात बचत झाली का?
खर्चाची खूप बचत झाली.
आणि प्रामुख्याने एक महत्वाची गोष्ट, 3 वर्षानंतर आज मी पहिल्यांदा तुमच्या प्लॉटवर आलो.
हो, आज 3 वर्षानंतर पहिल्यांदा चालेल सर माझ्या प्लॉटमध्ये.
शेतकरी मित्रांनो, बरेचसे फोन येतात, 50 प्लॉट रजिस्टर करायचे. नगर जिल्ह्यातून मला फोन आले की 50 प्लॉट रजिस्टर करतो, तुम्ही व्हिजिटला या. व्हिजिट कुणालाही होणार नाही. 2-2, 3-3 वर्षानंतर शेतकऱ्यांचे फोन देखील येत नाही. आलेलं वेळापत्रक जर 100% फॉलो केलं, 100% प्रत्येकाकडं 2 वर्ष, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्षातून मी प्रत्येक शेतकऱ्याकडे त्याच्या बांधापर्यंत जाण्याचा माझा प्रयत्न 100% असेल. आणि एक गोष्ट आजच्या व्हिडिओमधून सांगतो, डॉक्टर किसानची कुठलीही शाखा नाही, ओनली वन. डॉक्टर किसानची बॅकएंडची टीम तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देखील दाखवली. माझे सहकारी sagar सर देखील माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा वेळा तुम्ही बघितले आणि प्रत्यक्ष मी कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहतो. ग्राउंड लेवलला डॉक्टर किसानची कुणीही व्यक्ती व्हिजिटला येत नाही, यापुढे येणार नाही. काही लोकांची जी फसवणूक झाली मी दिलगिरी व्यक्त करतो, त्या सगळ्या शेतकऱ्यांची माफी मागतो, परंतु यापुढे डॉक्टर किसानची कुठली शाखा नाही, ओनली वन डॉक्टर Kisan. आम्ही स्वतः sagar पवार सर असतील, माझी टीम असेल, याच्या पलीकडे आम्ही कुणालाही मार्गदर्शन देत नाही. कुणी देत असेल आणि ते तुमच्या गॅरंटीवर तुम्ही घेऊ शकतात. इतरही चांगले मार्गदर्शक आहे, परंतु डॉक्टर किसानचं नाव सांगून कोणी मार्गदर्शन करत असेल त्याला आम्ही अजिबात जबाबदार राहणार नाही. ही गोष्ट शेवटपर्यंत लक्षात ठेवायची. जेवढं शेतकऱ्याचं हित जोपासता येईल, जेवढा शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करता येईल, ती काळजी घेत घेत, आणि तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये शब्द दिला होता, येत्या 3 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला sagar सर आणि मी स्वतः 2024 नवी दिशा नवी आशा, अजून कसा उत्पादन खर्च कमी करता येईल शेतीमधील, हा व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत येत्या 5-6 दिवसात देण्याचा प्रयत्न असेल. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.